सगळीकडेच निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे सध्या आणि भूम परांडा वाशी या मतदारसंघामध्ये आज आपण आलेलो आहेत वाशी तालुक्यातील तांदुळवाडी या गावामध्ये. या ठिकाणी काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून अ, जनतेच्या मनातला आमदार कोण असणार आहे याविषयी आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहेत. दादा, काय वाटतंय, तुमच्या गावची हवा कशी आहे? येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे, कोणाच्या गळ्यात माळ पडेल असं वाटतं?
सावंत साहेबाच्या काळात.
सावंत साहेबांच्या?
होय.
का बरं, कशामुळे?
काम.
काय कामं केली?
काय केलं नाहीत, असं कामच नाही की केलं नाही असं.
कुठलं एखादं काम सांगा मला की ज्यांनी त्यांनी की बाबा त्यांना तुम्ही आता सावंत साहेब आमदार होतील असं या ठिकाणी.
रोडची केल्यात, पाणी पुरवठ्याची केल्यात, गावातली केल्यात, मशानभूमीचं केलंय. आमच्या गावाला अडीच कोटी निधी दिलाय साहेब. मागच्या पंधरा वर्षात फक्त एक दोन ते तीन लाख रुपये आला निधी, दोन वर्षात अडीच कोटी दिलाय. त्यामुळे साहेबच येणार.
राहुल मोटे देखील ह्यावेळेस अ, उमेदवारीच्या रिंगणात आहेत.
ज्या दिवशी साहेबांनी अर्ज भरला त्या दिवशीच त्यांचा पराभव झालाय हो. तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या बाईटून आतापर्यंत किती घेतल्या?
आम्ही भरपूर गावं फिरतोय पण आम्ही तांदळवाडीचा कौल जाणून घेतो.
हम्म. तांदळवाडीत नव्वद टक्के मतदान होणार साहेबाला.
नव्वद टक्के?
होय.
या ठिकाणी त्यांचा कारखाना एक आहे वाटतो.
आहे ना.
येताना दिसला मला.
हो.
काय कारखान्यावर अ, रोजगाराचा प्रश्न, बेरोजगार काही तरुण न मिळतो नोकरी भेटलेली आहे.
आमच्या गावातले दोनशे जण कामाला आहेत.
कारखान्यावर?
कारखान्यावरती.
बरं. म्हणजे परत एकदा आमदारकीची माळ सावंत साहेबांच्या गळ्यात.
शंभर टक्के. आमदारकी म्हणून आम्ही त्यांना बघतच नाही हो, आम्ही त्यांना मंत्री म्हणून बघतात.
आपण थेट ग्राउंड रिपोर्ट तांदळवाडी या गावातून घेतोय सध्या.
आमदार आमदार म्हणून आम्ही त्यांना काच बघितलं नाही.
काल अ, मुख्यमंत्री आले होते.
मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं ना, आमदार तर होणार म्हणून होतो.
तुम्ही आलता का सभेला? तुम्ही सभेला? मी होते ना कव्हरेजला मग तिथं.
आपली भेट झाली नाही, ते दुर्दैव, नाहीतर मी तिथेच दिली असती बाईट.
नाही, बरं झालं आज इथं तुमच्या गावामध्ये
हा. हो ना, हो ना.
काल मुख्यमंत्र्यांनी पण अ, तेच बोलले.
होय.
म्हणजे परत एकदा
मुख्यमंत्र्यांना पण माहिती हो मान माणूस काय आहे ते.
परत एकदा माळ डॉक्टर तानाजी सावंत यांच्याच गळ्यात पडणार, त्यांनी अ, या ठिकाणी मत व्यक्त केलेले आहे. आपण अनेक काही या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधूयात.
बोला.
वीस तारखेला निवडणुका आहेत, काय वाटतंय, कसा आमदार असला पाहिजे?
हा. आमदार काम करणारा राहावा. ही आमचा आमदार निवडून गेल्यापासून एकही वेळेस तांदळवाडीला भेट दिलेली नाही त्यांनी.
बरं.
हा.
आले तरी फास्ट निघून शंभरची स्पीड.
हा. काम तर कुठलंच नाही. आता हे इलेक्शन लागलं, उभं राहिल्यापासून मुरुम टाकला, चिकुल भरून घेतलाय तेवढा. हा.
आणि आमचं समर्थन स्पष्ट, जरांगे पाटील ज्याला समर्थन द्या म्हणतील त्याला देणार आहेत आम्ही. हा आरक्षणासाठी आम्ही त्याचं समर्थन करणार आहे जरांगे पाटील.
जरांगे पाटील ज्यांना सांगतील त्यांना. बरं,
कुठला आमदार नको आम्हाला, खासदार नको, काही नको.
काय वाटतंय तांदुळीची हवा कशी आहे
कुणाविषयी पण
निवडणुकीविषयी?
तानाजी सावंत.
तानाजी सावंत का बरं तानाजी सावंत?
हा, काम करतो आमचं आहे तर शेजारी आहेत केशव साहेब रहिवासी आहेत आमच्या गावचे.
बर, म्हणजे फक्त रहिवासी आहेत म्हणून तानाजी सावंत आहेत का दुसरं काय कारण?
हा, दुसरं काय आहे, आमच्या ऊसाचे इथं काही जे स्थानिक काम आहेत ते त्यांच्यावरून होते तर म्हणून, दुसरं काय नाही.
स्थानिक लेवलची कामं होतात.
हा, हम्म
बरं, आता राहुल मोटे देखील देखील त्यांच्या विरोधात आहेत.
त्यांच्या विरोधात आहेत, पण त्यांनी आजपर्यंत होते पंधरा वर्ष आमदार, पण ते केव्हा आले का इथं?
पंधरा वर्ष आमदार राहिलेले
मतदाराला विचारलं का कसं काय काय आहे काय नाही, याच्यामुळे दुसरं काय. हा,
म्हणजे निवडणुकीला कौल कोणाला भेटू शकतो?
कौलचं काय सांगता येत नाही आता, पण आमच्या तर तानाजी सावंत.
तानाजी सावंतच.
हा हा
परत एकदा तानाजी सावंतच आमदार होणार.
हा, तानाजी सावंत.
ठीक आहे, परत एकदा तानाजी सावंतच आमदार होणार. त्यांनी त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. आणखीन काही नागरिकांशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
आहे आहे
मतदान आहे, परत एकदा रिपीट करायचं हे वाक्य. मतदान आहे.
आहे आहे.
काय वाटतंय तुमच्या तांदळवाडीचा काय कसा कौल आहे?
नाही, भरपूर कामे झालेत आमच्या गावामध्ये. सावंत साहेबांनी कामं केलेत भरपूर.
हा,
पाण्याचं काम चालू आहे, रस्त्याची कामं चालू आहेत, भरपूर लाईटीचं काम परत चालू केलेलं आहे. भरपूर कामे त्यांनी केलेली आहेत. इथून पुढे करतील अशी अपेक्षा वाटते. त्यांनाच निवडून देणार आहेत आम्ही.
राहुल मोटे ओळखतं का?
हा, ओळखतो की.
ओळखतात.
हा,
त्यांनी काही कामं केलीत का मग?
नाही, मला तर आठवत नाही तसं. त्यांनी कामं केले तसे गावात आमच्या काय मला आठवत नाही. आणि सावंत साहेब जसे आलेत तसे गावाचा भरपूर विकास झालेला आहे.
बरं, म्हणजे सावंत साहेब आमदार झाल्यापासून चांगला विकास झालेला आहे.
हा हा, चांगला विकास झालेला आहे गावचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा भरपूर विकास व्हायला लागलाय.
म्हणजे परत एकदा सावंत साहेबांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडणार का?
हा, परत एकदा पडणार, शंभर टक्के पडणार.
या ठिकाणी युवकांनी देखील त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. परत एकदा सावंत साहेबांच्या गळ्यामध्ये आमदारकीची माळ पडणार आहे. काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या वीस तारखेला निवडणूक आहे, तेवीस तारखेला निकाल आहे, तर आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडू शकते?
जरांगे पाटील म्हणतील ते.
जरांगे पाटील म्हणतील तसं.
हम्म, त्यांना मतदान आम्ही तर करणार आहे.
बरं, त्यांनी जर कुणाला समर्थन दिलं तर पाटील त्यांना
हम्म. करणार ना, कर हो.
काय वाटतं दादा?
याच हे बोलले तेच जरांगे पाटील म्हणतील तसं.
नाही, तुम्ही सांगा. जरांगे पाटील सांगतात.
हा, तर सांगतील तसं.
आपण या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिक बसलेले त्यांच्याकडून देखील जाणून घेतलेला आहे, संवाद साधलेला आहे त्यांच्याशी.
कोण?
कशी हवा आहे पाऱ्याची?
पाऱ्याची हवा चांगली आहे ना.
दिवाळी संपली आता, तर निवडणुकीची हवा चालू आहे.
हा,
कशी पाऱ्याची हवा आहे मग?
चांगली आहे. वन वंचितचा प्रचार जास्त आहे.
कशी चांग वंचित अं, प्रवीण रणबागुल.
हम्म. हम्म.
बर, काय वाटतं वीस तारखेला कोणाच्या गळ्यामध्ये तेवीस तारखेला माळ पडेल? काय अपेक्षित काय आमदारांकडून आपल्याला अपेक्षित काय?
आता काय आपण
पारागावाचा काय विकास झालेला आहे का किंवा काय अपेक्षा?
काहीच नाही, विकासच नाही, कुठलाच विकास झालेला नाही.
हम्म. हम्म.
आणि जुन्या आमदाराचा क- कंटाळा आला आम्हाला बघून बघून बघून, काहीच काहीच करीत नाहीत गावासाठी.
हम्म. बर, अं, बदल पाहिजे.
हम्म. बदल पाहिजे.
या ठिकाणी आणखी या ठिकाणी आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय वाटतंय वीस तारखेला निवडणूक आलेली आहे, त्या पाऱ्याची वारं कसं आहे?
पाऱ्यात तर सध्या वातावरण प्रवीण दादाच आहे, प्रवीण दादा रणबागुल.
अं, प्रवीण दादा रणबागुल.
हो, जनते सामान्य माणसाच्या मनातला आमदार आहे ते आणि तेच निवडून येतील असं वाटतंय आम्हाला.
सध्या प्रवीण दादा रणबागुल यांचं वातावरण आहे आणि ते निवडून येतील असं मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. काय वाटतंय दादा?
नाही, इथला नाही.
तुम्ही इथले नाही आहेत का? दादा, काय वाटतंय आपल्या पाऱ्याचे हवा वातावरण कसं आहे?
फारच आता तसं जर म्हणलं तर मी सावंत साहेबाचा कर्मचारी आहे कारखान्याचा, पण स- खरी परिस्थिती जर बोलायचं झालं तरी डायरेक्ट आणि इनडायरेक्ट सावंत साहेबामुळे बऱ्याचशा सुधारणा झालेल्या आहेत, फायदा झालेला आहे लोकांचा.
बर,
अं, मी एक वाहतूक ठेकेदार प्लस कर्मचारी आहे. मग त्यांना या भागात कारखाने चालवल्यामुळे आमच्या गावात जवळजवळ दहा ते बारा जण अं, ट्रॅक्टरवाले ट्रॅक्टर मालक झाले, टोळ्या झाल्या, त्यांच्यामुळे लोक ऊस लावायला लागले, ऊस वेळेत चालले आपल्या भागात.
शेतकऱ्यांचा ऊस चाललाय का इथून?
हो, वेळेत चालला, वेळेत पैसे पैसेचं हो.
तुम्ही इथले पाऱ्यातले आहेत का?
हो, पाऱ्यातलाच आहे.
एक नागरिक म्हणूनच बोला.
अं, तर अशी परिस्थिती तिथे आहे एकंदरीत. अं, पुन्हा मुरमाचे कामं केले, पुन्हा सिमेंट रस्ते केलेले आहेत. अं, बाकीचं सगळं व्यवस्थित आहे आणि सावंत साहेबांनाच बऱ्यापैकी लीड मिळाली.
वीस तारखेला मग सावंत साहेबांच्या गळ्यात माळ पडू शकते का?
ओके, काहीच अडचण नाही.
बरं.
विकास पुरुष चांगलं काम करतात ते आणि त्यांची एक आमदार म्हणून आमच्या भागाला खरंच खरोखर गरज आहे. जे विचार विचारपूर्वक मतदान करतील ते लोकांनी विचाराने मतदान करावं आणि विकासाकडे बघून मतदान करावं अशी एवढीच अपेक्षा आहे.